भारतीय जनता पक्षानं महाराष्ट्रासाठी लोकसभेसाठी mission 45 केलं आहे. पण खरी बातमी काय आहे? महाराष्ट्रात भाजपला mission 45 नाही तर मिशन 4-5ची भीती वाटतीये. नेमकी खरी बातमी काय आहे? नेमकं घडलंय काय? महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघापैकी 45 लोकसभा मतदारसंघ जिंकायचं भाजपचा प्लॅन आहे. परंतु यंदा महाराष्ट्रामध्ये ठाकरे ज्या पद्धतीनं भारतीय जनता पक्षाला जशास तसं उत्तर देत आहेत, त्यांच्या निवडणूक इव्हेंट मॅनेजमेंटला त्याच ताकदीनं उत्तर देत आहेत आणि त्यामुळं महाविकास आघाडीच्या समोर यंदा महाराष्ट्रामध्ये आपला काय टिकाव लागणार नाही हे भाजपच्या दिल्लीतील नेत्यांना कळालंय आणि त्यामुळं लोकांना एक प्रकारे एक भ्रमित करण्यासाठी किंवा आपलीच हवा आहे हे लोकांच्या मनावर बिंबवण्यासाठी भारतीय जनता पक्षाच्या दिल्लीतील नेत्यांनी महाराष्ट्रातील नेत्यांना सतत मिशन 45चा ठेका धरत राहावा असे आदेश दिले आहेत. कारण आपला यावेळेस महाविकास आघाडीसमोर निभाव लागणार नाही आणि आपले जेमतेम 4 ते 5 खासदार निवडून येणार आहेत, मात्र वातावरण हे आपल्याच बाजूनं आहे हे लोकांसमोर दाखवण्यासाठी भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्रातील नेते सतत मिशन 45चा ठेका धरत असल्याचं बोललं जात आहे. परंतु यावेळेस महाराष्ट्रामध्ये मोदी यांच्यापेक्षा ही चर्चा एकाच व्यक्तीची आहे आणि ती म्हणजे ठाकरे. आणि त्यामुळं नेमकं ठाकरे गटांना रोखायचं कसं असा प्रश्न भाजपला पडला आहे.